गावकऱ्यांनी विचारले, वन विभाग कुठे आहे? आम्ही आपले प्राणी आणि आपली शेती कशी वाचवणार? गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खोबा हलबी येथे 4 सप्टेंबर रोजी रात्री 12 वाजताच्या सुमारास देविदास भोयर यांच्या घराजवळील शेळ्यांच्या कोठ्या बिबट्यानं धुमाकूळ घालत 3 शेळ्यांचा खात्मा केला. घटनेची माहिती अशोक भोयर यांनी दिली. रात्रीच्या अंधारात शेळ्यांचा आवाज ऐकून त्यांनी तातडीने देविदास भोयर यांना जागरूक केले. गावातील लोकांनी धाव घेतली, परंतु बिबट्या आधीच पळून गेलेला होता. देविदास भोयर म्हणाले, मी गरीब परिस्थितीत राहून शेळ्यांचं पालन करत होतो. बिबट्यामुळे जवळपास 50,000 रुपये नुकसान झालंय. ह्या शेळ्यांवर माझा उदरनिर्वाह अवलंबून होता. जर अशा प्रकारे बिबट्यांची दहशत कायम राहिली तर गावकऱ्यांचे जगणे आणि शेती दोन्ही संकटात येईल. गावकऱ्यांचा राग फुटला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वेळेवर प्रतिसाद दिला नाही. आम्ही कोणाच्या संरक्षणाखाली राहू? आमच्या प्राण्यांचे, आमच्या शेतीचं रक्षण करणार तरी कोण? गावकऱ्यांचं म्हणणं आहे की जर अशी परिस्थिती कायम राहिली तर गावातील अनेक शेतकरी आणि प्राणी मोठ्या संकटात येतील. देविदास भोयर यांनी सरकारकडे आणि वन विभागाकडे आव्हान केलं, लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी. आम्ही न्यायाची अपेक्षा करत आहोत, अन्यथा गरीब शेतकरी निराशेने वंचित होईल. गावातील या घटनेवरून एकच प्रश्न निर्माण होतो, वन विभाग कुठे आहे? आमची सुरक्षा कोण करणार? Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.